ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. वर्धा जिल्ह्यात प्रथमच Sunshine Sel Foundation, Sel Academy, IKS Wardha शिक्षण विभाग व विद्याभारती यांच्या संयुक्त वतीने भारतीय ज्ञान परंपरेवर आधारित आयकेएस ज्ञान महोत्सव वर्ल्ड रेकॉर्ड प्रदर्शनीचे आयोजन 13 व 14 सप्टेंबर रोजी चरखागृह येथे सकाळी 11 ते सायंकाळी 5 दरम्यान करण्यात आले होते. या प्रदर्शनीमध्ये पुलगाव येथील आर. के. ट्रस्टद्वारा संचलित रंगलाल केजरीवाल ज्ञान मंदिरमच्या एकूण 22 विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला व विविध विषय जसे की आयुर्वेद, प्राचीन विज्ञान, गणित, खगोलशास्त्र, जलव्यवस्था, धातुकर्म, कृषी, वास्तुकला या विषयांवर आधारित मॉडेल्स व चार्ट यांचे सादरीकरण करून आपल्या कलात्मकतेचे, प्रतिभेचे व सुप्त गुणांचे दर्शन घडविले. या महोत्सवात वर्धा जिल्ह्यातील 100पेक्षा जास्त शाळांमधील 1000हून अधिक विद्यार्थी सहभाग नोंदविला व त्यांनी 500पेक्षा जास्त अनोखे मॉडेल्स सादर केले. सर्व मॉडेल्स भारतीय ज्ञान परंपरेशी संबंधित होते. आयुर्वेद, प्राचीन विज्ञान, गणित, खगोलशास्त्र, जलव्यवस्था, धातुकर्म, कृषी, वास्तुकला अशा विविध विषयांचा यात समावेश होता. या उपक्रमाची नोंद आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स व इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये होणार असून वर्धा जिल्ह्याला जागतिक स्तरावर मान मिळणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व विकसित महाराष्ट्र 2047 सोबत सुसंगत असलेल्या या प्रदर्शनीला नागरिक, पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा संस्था व समाजातील सर्व घटकांनी भेट दिली. सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षिकांचे आर. के. ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय श्री हरिप्रकाशजी केजरीवाल व आर. के. शाळा समितीचे अध्यक्ष सन्माननीय श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांनी हार्दिक अभिनंदन केले आहे व त्यांना यशस्वीतेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रंगलाल केजरीवाल ज्ञान मंदिरमच्या विद्यार्थ्यांना मॉडेल्स व चार्ट्स तयार करण्यासाठी विज्ञान शिक्षिका शिल्पा बुल्हे, शुभांगी शेळके, अर्चना इंगोले, समाजशास्त्र शिक्षिका अमृता माहोरे व मालती ढगे, मराठी शिक्षिका योगिता तिवरे, गणित शिक्षिका मोहना नेवारे व प्रथा तिवारी, हिंदी शिक्षिका मनीषा मिश्रा, इंग्रजी शिक्षिका अपर्णा माकोडे यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. या प्रदर्शनीमध्ये सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल शाळेला शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, सर्व मार्गदर्शक शिक्षकांना व सहभागी विद्यार्थ्यांना एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स व इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स प्रमाणपत्र व मेडल्स देऊन गौरवण्यात आले. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.